नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मित्रो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सततच्या घडामोडी घडत असतात आणि लोकांच्या दिल्ली चक्रा वाढतात, बाकीच्या चक्रा वाढतात, मग शिव्या देणं वाढतं, त्रागा वाढतो, नव्या मित्रांशी जोडून घेण्याची सवय सुरू होऊन लागते. हे सगळं का होतं याचा अंदाज आपल्याला येतोय. काही दिवसापूर्वी ईडीनी काही रेड टाकले आणि त्या रेडमध्ये तपासाला सुरुवात केली. ही तपासाची सुरुवात होती मिठी नदीच्या कामामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची. प्रचंड मोठ्या प्रमाणावर तिथे गडबड झालेली आहे असं लोकांना, तपास यंत्रणांना कळलेलं होतं. मुळात हे सगळं प्रकरण ज्यांनी समोर आणलं ते मिठी नदीच्या स्वच्छतेचा घोटाळा काय आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि त्यासाठी भारतीय जनता पक्षाचे विधान परिषद सदस्य प्रसाद लाड यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
मिठी नदीचा घोळ काय आहे? हा मिठी मिठी बातें जरा कुछ.
नाही, याला तर खऱ्या अर्थाने मी मिठीला मिठी अशा पद्धतीतच बघतो. सातत्याने अनेक नेत्यांनी या मिठीवरती आवाज उठवला. सातत्याने 2005 सालापासून याच्यावरती भ्रष्टाचार आहे असे अनेक आरोप झाले, परंतु या भ्रष्टाचार आरोपाचे कागदपत्र कोण देऊ शकलं नव्हतं. सन्माननीय किरीट सोमय्यांनी देखील याच्यामध्ये खूप मोठा पाठपुरावा केला, अमित साटम साहेबांनी केला, अनेक नेत्यांनी यामध्ये पाठपुरावा केला. परंतु ज्या वेळेला 2023 मध्ये विधान परिषदेमध्ये मिठी नदीचा घोटाळ्याचा विषय मी काढला आणि ज्यावेळी जवळजवळ 2.5 तासाहून अधिक काळ चर्चा झाल्यानंतर तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेनी त्याच्यामध्ये SIT गठीत करण्याचं मान्य केलं. SIT गठीत झाल्यानंतर एक वर्ष SIT गठीत होती. लोकांना वाटत होतं की SIT पुन्हा बसनात बांधली, परंतु ती बसनात बांधली नव्हती. तर SIT सातत्याने माझ्याशी संपर्क करून यामध्ये काय मुद्दे आहेत, काय कागदपत्र आहेत, कशा पद्धतीत टेंडर झाली, कोण अधिकारी वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आहेत, 2005 पासून कशा पद्धतीत त्याच्यामध्ये घोटाळे केले गेले. आणि विधान परिषदेमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जेव्हा घोषणा केली सुशीलजी, त्यावेळेला ती 2च वर्षाची घोषणा केली. त्यामुळे मग अधिकृतपणे SITने त्याची 2च वर्षाची चौकशी केली, पण त्या 2 वर्षाच्या चौकशीमध्ये देखील जवळजवळ 70 कोटीचा घोटाळा समोर आला. आता घोटाळा म्हटला तर काय, तर घोटाळा म्हटला तर हा एवढा मोठा भयंकर घोटाळा होता सुशीलजी की मिठी नदीचा गाळ सातत्याने काढण्याची टेंडर काढली गेली. ज्या वेळेला फार प्रचंड मोठा 26 जुलैचा पाऊस Mumbai मध्ये झाला आणि त्यानंतर मिठी नदी हे प्रकरण पुढे आलं.
आणि मग मिठी नदी दरवेळेला आम्ही साफ करतो, नालेसफाई करतो, मिठीचा गाळ काढतो, मग तो गाळ जातो कुठे? हा प्रश्न माझ्यासारख्या एका सर्वसामान्य मुंबईकर जो टॅक्स भरतो त्याच्या मनात होता.
म्हणजे हा एक वेगळाच मुद्दा आहे ना. म्हणजे मिठी नदीतून गाळ निघतो, तो कुठेतरी टाकायला हवाच, कुठेतरी जायला हवा, त्याचं ग्राउंड कुठेतरी असायला हवं. ह्या गाळ टाकण्यात गडबड आहे का?
तिथूनच सुरुवात झाली. आता जर आम्ही गाळ काढतो तर तो गाळ किती मेट्रिक टन काढतो, तर 1.5 लाख ते 2 लाख मेट्रिक टन.
ऐक.
आणि जर आम्ही 2005 पासून 2023 पर्यंत, 2024 पर्यंत जर तो गाळ काढलेला जर दाखवला तर मला वाटतं जवळजवळ 19 ते 20 वर्षाचा तो गाळ होता. मी तेवढाही पकडत नाही, मी 2012 पासूनच पकडतो. आणि जर 12 वर्षात जर आम्ही गाळ काढला आणि 1.5 लाख मेट्रिक टन जर आम्ही ॲव्हरेज काढला तर 20 लाख मेट्रिक टन गाळ काढला गेला, आणि 5 पासून जर काढला गेला तर 35 लाख मेट्रिक टन काढला गेला. तर माझं म्हणणं होतं की कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल किंवा नवीन एक अजून महामुंबई बनवायचा प्रकल्प असेल तर तो गाळ टाकला असता तर एवढ्या ह्याच्यात एक Mumbai ती निर्माण झाली असती. मग हा गाळ जो टाकला काढला तो टाकला कुठे, हा गहन प्रश्नाचं उत्तर महापालिकेकडे आणि कॉन्ट्रॅक्टरकडे नव्हतं. मग ज्या ठिकाणी ती गाळ टाकला ही जागा दाखवली गेली त्या ठिकाणी 22 माळ्याच्या 40 माळ्याच्या टोलेजंग इमारती बघितलेल्या मिळतात. मग तो गाळ खरंच टाकला का, मग याच्या मागे काय साठेलोट होतं? म्हणून आम्ही अधिक तपास जेव्हा केला तेव्हा लक्षात आलं की ज्या पद्धतीतले ट्रक टेम्पोनी गाळ नेला म्हणून दाखवलं ते मुळी ट्रक टेम्पोचे नंबर नव्हतेच, ते रिक्षा, ऑटो स्कूटर, टॅक्सी, मोटरसायकलचे नंबर होते ज्यामधनं गाळ नेला म्हणून दाखवलं. तो गाळ मुळी गेलाच नाही. मग जर गाळ Mumbai च्या बाहेर गेला तर त्याचं वे ब्रिजचं, काट्याचं ब्रिजचं चलन हवं होतं, ते चलन नव्हतं. GPS tracking महत्वाचं होतं, ते GPS tracking नव्हतं. म्हणजे ह्या संपूर्ण प्रकरणात जर तुमचा 10,000 मेट्रिक टनचा गाळ काढला असेल तर ते बिल दाखवलं 2 लाख मेट्रिक टनचं.
म्हणजे ही अशी गडबड आहे, गाळ काढलाच नाही.
ही अशी गाळ काढलाच नाही. आणि मग ह्याहीपेक्षा भयंकर गोष्ट जी होती, ज्यावेळेला 26 जुलैचा पाऊस झाला त्यावेळेला त्याच्यानंतर 2008-9 मध्ये तेव्हाचे तत्कालीन पंतप्रधान कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी 1400 कोटी रुपये मिठी नदीला सुरक्षा भिंत बांधण्यासाठी दिले.
नाही, माझा पहिला एक मूळ प्रश्न असा आहे, म्हणजे आपण सुरक्षा भिंतीकडे जाऊया. या गाळ काढण्याचे पैसे मेट्रिक टनावर दिले जातात की त्या गाळ काढायच्या प्रक्रियेसाठी दिले जातात, कसं आहे?
नाही, मेट्रिक टनावर दिले जातात, ज्यामध्ये तुम्ही गाळ काढायचा असतो, तो गाळ भरायचा असतो, तो गाळ भरलेला गाळ नेऊन जी ठिकाणी जागा तुम्हाला दाखवली त्या ठिकाणी डंप करायची असते. काही वेळेला टेंडरमध्ये जागाही तुम्ही शोधायची असते.
आणि यामध्ये जागाही तुम्ही शोधायची होती. त्यामुळे महापालिकेची तशी काही नैतिक जिम्मेदारी नव्हती. फक्त महापालिकेची नैतिक जिम्मेदारी होती की हा प्रकारचा गाळ काढला गेला, तो गाळ पोचला कुठे. आता परत लोक ज्या वेळेला प्रश्न विचारतात की मग याच्यामध्ये छोटेच अधिकारी पकडले जातात, मोठे पकडले जात नाही, कारण गाळ काढला, गाळ भरला, गाळ नेला, गाळचं वेब्रिजचं बिल झालं, त्याचं GPS tracking झालं, सगळं खालच्या अधिकाऱ्यांनीच करायचं असतं. एक अतिशय धक्कादायक गोष्ट तुम्हाला सांगतो, राम गुडे नावाचा एक अधिकारी जवळजवळ 18 वर्ष एका जागेवर त्या मिठीच्या गाळ काढण्याच्या प्रक्रियेच्या टेंडरवरती बसला होता.
त्याचीच मगर मिठी होती.
त्याचीच मगरमिठी ती होती. आणि मग भिंतीचं प्रकरण जसं तुम्हाला सांगितलं,
हे भिंतीचं प्रकरण वेगळंच आहे. काय ते
याच्यामध्ये भिंतीचं प्रकरण म्हणजे 1400 कोटी भिंतीसाठी आले, भिंतीचं टेंडर झालं, पण ती भिंतच मुळी मिठी नदीत मिळत नाही.
वाहून गेली असेल ना कदाचित, असं काही मोठा मोठा पूर आलाय, वाहून गेली, उखडून गेलेलं असू शकतं, ढगफुटी झाली म्हणून.
एक वाहून गेली असेल पण त्याचा मूळ गाभा तर दिसला पाहिजे, म्हणजे मूळ गाभा तर दिसला पाहिजे. त्याचं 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 आम्ही सॅटेलाइट सर्वेक्षण देखील केलं, त्याचं अनालिसिस देखील पोलिसांनी करून घेतलं, परंतु त्यामध्ये ती भिंत कुठेही दिसत नाही. त्यामुळे अशा अनेक प्रकारच्या भिंतीची कॉन्ट्रॅक्ट महापालिकेने काढली आणि अनेक प्रकारच्या भिंती त्यामध्ये वाहून गेल्या. त्यामुळे ज्या वेळेला कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानी जेव्हा पाणी भरलं गेलं त्यावेळेला मिठी नदीला पूर आल्या म्हणून हे पाणी भरलं गेलं, कारण त्यावेळेला आपण देखील त्यामध्ये बाधित होतो. मला आठवतंय, मी सिद्धिविनायक मंदिर न्यासाचा विश्वस्त असताना अनेक मुंबईकरांना त्यावेळेला मंदिराच्या माध्यमातून आम्ही अन्नधान्याची, जेवणाची, बिस्किटांची, लोकांच्या घरामध्ये कपड्याची, भांडी कुंड्याची जे नुकसान झालं होतं त्यावेळी आम्ही देखील मदत करणाऱ्यांमध्ये एक होतो. परंतु त्याचा फायदा घेऊन अशा प्रकारे Mumbai महापालिका सातत्याने 12-15 वर्ष 2012 पासून उद्धव ठाकरेंचं महापालिकेवरती वर्चस्व होतं. त्या 10-12 वर्षाच्या कालावधीत आपण जर प्रयत्न केला तर त्या 10 वर्षाचा जरी आपण इतिहास घेतला आणि त्याचा गणित काढलं तर जवळजवळ 20 लाख मेट्रिक टनचं गणित आपल्याकडे निघतं. आणि 20 लाख मेट्रिक टन दर वर्षाला जर तुम्ही 250 कोटी 300 कोटी खर्च करत होता तर त्याच्यापैकी तुम्ही जर 10 वर्षात केलं तर तुम्ही 3,000 3,500 कोटीचा तुम्ही गाळ काढलात. आणि माझा स्पष्ट आरोप आहे, यामध्ये हा 60-70 कोटीचा घोटाळा नसून हा घोटाळा 1100 ते 1200 कोटी रुपयाचा आहे.
नुसता गाळ काढण्याचा घोटाळा आणि भिंतीचा 1400 कोटीचा आहे तो वेगळा.
नुसता गाळ काढण्याचा. ते अनेक भिंती, त्याच्यामध्ये अनेक भिंती, कारण मिठी नदी नुसती कुर्ल्यापासून माहीमपर्यंत येत नाही, तर मिठी नदीची सुरुवात ही फार बोरिवली पोयसर पासून होती.
हो.
आणि कारण Mumbai चं एक काळाचं पाण्याचं उगम स्थान मिठी नदी होती. आणि ज्यावेळेला Mumbai 7 बेटात वाटली होती तेव्हा समुद्राच्या मधनं ती मिठी नदी येऊन समुद्राला मिळत होती. हा त्याच्या मागचा इतिहास आहे. मग त्याच्यानंतर बायोरेमिडेशनचे पैसे झाले. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हास्यास्पद तुम्हालाही टीव्हीवरती आज हसायला येईल, उंदीर मारण्याचं कंत्राट काढलं गेलं.
वा.
आणि काही आपण ते म्हणतो एक सेंट्रलची एजन्सी आहे जी प्राणी पक्षी मारू नका सांगतात, मग त्याला पॉयझन देऊ नका, मग ते उंदीर मारायचे कसे आणि मोजायचे कसे, तर ते बांबूनी मारायचे. आणि 5 लाख उंदीर मारल्याचं कंत्राट काढलं गेलं बांबूनी मारून.
बांबूनी मारून. म्हणजे मंत्रालयातल्या उंदराचा विषय तर फार छोटा आहे मग तर.
मग हे 5 लाख उंदीर गेले कुठे हे ज्या वेळेला अधिकाऱ्यांना विचारलं तेव्हा अधिकाऱ्यांचं उत्तर होतं ते आम्ही गोरेगावच्या आरे कॉलनीच्या जंगलात टाकलं. आरे कॉलनीच्या जंगलाची जेव्हा आम्ही पाहणी केली तेव्हा तिथे 20-20 25-25 फूट मोठी मोठी झाडं आहेत. आणि ती झाडं कुठली आहेत तर ती 40 वर्ष जुनी, 50 वर्ष जुनी. आणि मग त्यामध्ये चौकशीचंही हास्य करायचं की आम्ही उंदीर टाकले म्हणून खत झालं आणि खत झालं म्हणून झाडं मोठी झाली.
वा वा वा, छान आयडिया आहे.
आणि एक उंदीर मारायला 500 रुपये,
म्हणजे 500 रुपये म्हणजे तुम्ही अगदी गॅरंटेड बोलताय.
एक उंदीर मारायला 5 लाख उंदीर. टेंडरचा भाग सांगतोय <laughs>
म्हणजे प्रसाद लाडांचा मी इंटरव्ह्यू करतोय आणि ते अगदी खात्रीनं सांगतायत की 500 रुपयात एक उंदीर आहे.
500 रुपयाला एक उंदीर, 2.5 लाख उंदीर मारले.
हा,
आता तुम्ही विचार करा,
कॅल्क्युलेटर असेल तर जरा घेऊन बसा आणि 500 रुपयाला एक उंदीर, 2.5 लाख उंदीर मारलेत, 1 लाख उंदीर मारलेत म्हणजे 500.
नाही 1 लाख उंदीर, सॉरी, 500 कोटीचे उंदीर मारायचं कंत्राट.
तुम्ही बघा ते किती किती रुपये, 1400 कोटीची भिंत, 3.5-4,000 कोटीचा गाळ आणि किती कोटीचे उंदर.
उंदीर
हे भयंकर आहे हे सगळं. 500 कोटीचे उंदर जर 5, हा, तर हे भयंकर आहे.
5 लाख उंदीर, काय जे काय मी तुम्हाला आकडे त्याचे देतो सगळे.
तर हे सगळं जरा तुम्ही हिशोब करत बसा, म्हणजे माझे आकडे चुकू शकतात, कारण असं कसं आहे आपल्याकडे नाहीये कॅल्क्युलेटर आणि हे आकडे जर सांगतायत तर ते किती होतंय भयंकर बघा पुढे.
नाही नाही याच्यामध्ये त्याच्यामुळे या 5 लाख उंदीरांचं प्रकरण असेल, मग त्याच्यानंतर बायोरेमिडिएशन असेल. सगळ्यात मोठी गोष्ट त्यामध्ये जी लक्षात आली सुशीलजी, की मिठी नदी जेव्हा वाहत येते, ज्या वेळेला ती समुद्राला मिळते त्यावेळेला अनेक झोपडपट्ट्या या मिठीला लागून आहेत. काही लोक फर्निचर टाकतात, काही लोक मेलेली गुरं टाकतात, काही लोक घाण टाकतात, गोण्या टाकतात. ते पाणी समुद्रात जाऊ नये घाणीचं आणि ते ती कुठेतरी अडावं, त्यामुळे 3 का 4 ठिकाणी त्याला बॅरियर्स लावले जातात, त्याला नेट बॅरियर्स म्हणतात, जाळ्या.
जाळ्या सरळ सरळ जर्मनी,
त्याला सरळ सरळ जाळ्या म्हणतात, पण त्या त्या ओपन होतात, त्या खुलतात, त्या जर्मनीवरनं आणल्या जातात.
हा हा,
परंतु त्या जर्मनीच्या जाळ्याचं टेंडर असताना त्या जाळ्या बनवल्या गेल्या अंधेरीच्या MIDC मध्ये.
जर्मनीच्या जी जर्मनच्या वापरल्या,
हा, जर्मनीच्या म्हणजे जर्मनच्या वापरल्या असता तरी चाललं असतं, पण त्या लोखंडाच्या वापरल्या, त्यामुळे तो एक भ्रष्टाचार. त्यामुळे असे अनेक भ्रष्टाचार या मीटिंग,
त्या जाळ्यांची किंमत काय होती?
ती शेकडो कोटींमधल्या त्या जाळ्या होत्या. आणि याची किती टेंडर निघाली, याची किती कागदपत्र झाली, किती चौकशी झाली, अनेक दिवस तो पोलिसांना सपोर्ट मिळत नव्हता, मग पोलिसांनी नोटिसेस बजावल्या. आता सुमोठं तर ईडी घुसली. मी 503 पानाचे कागदपत्र हे ईडीच्या डायरेक्टरना दिले, जॉईंट डायरेक्टरना आणि Mumbai पोलीस कमिशनरांना दिले. त्यांच्या माध्यमातून मी EOWच्या SITच्या अधिकाऱ्याला दिले. त्यामुळे या 503 कागदपत्रामध्ये ज्यावेळी अधिकाऱ्यांचा मला फोन आला, अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की साहेब आपण हे जे कागदपत्र दिले या कागदपत्रामध्ये एवढा दम आहे की या कागदपत्राचा प्रत्येक कागद हा काही ना काहीतरी आम्हाला हे करून देतोय, म्हणजे शोध लावून देतोय. अशा प्रकारे जर तुम्ही मुंबईकरांचे जर पैसे खाणार असाल आणि परत येऊन जर तुम्ही मोठ्या तोंडाने बोलणार असाल की रस्त्यात भ्रष्टाचार, ह्याच्यात भ्रष्टाचार, त्याच्यात भ्रष्टाचार, अरे आता तोंडात शिवी येत होती संजय राऊताच्या भाषेत, पण काम तुम्ही लोकांनी केलं, आरोप तुम्ही करायचे, Mumbai ला लुटायचं तुम्ही, Mumbai ला गिळायचं तुम्ही, आणि मग निवडणुका आल्या की मराठी माणसाची Mumbai मराठी Mumbai पासून तोडणार, Mumbai ला गुजरातमध्ये नेणार, मराठी माणसाचा न्याय हक्क फक्त आमच्यासाठी.
हे कंत्राटदार तरी मराठी होते का?
हे कंत्राटदार पण मराठी नव्हते. आता हा कोणतरी मोरिया नावाचा एक फिल्म स्टार आहे, त्याच्या भावावरती गुन्हा दाखल झाला आहे, त्याच्या डिनो मोरिया.
डिनो मोरिया.
त्याच्यानंतर बाकीचे सगळेच कंत्राटदार, कैलास एंटरप्राइजेस आहे, अनेक कंत्राटदार आहे. मी तुम्हाला 5च मिनिटात नावं देतो आणि तुम्हाला सांगतो त्याच्यापैकी फक्त एकच कंत्राटदार मराठी होता, पण तो त्यामधला दलाल होता, जो चेतन कदम नावाचा होता. जो कंत्राटदार नव्हता, जो खऱ्या अर्थाने एक रेस्टॉरंट आणि कॅटरिंगचं काम करत होता, पण तो एका शिवसेनेच्या उच्च पदस्थ नेत्याचा मित्र होता. त्यामुळे त्याच्या माध्यमातूनही कंत्राट दिली गेली. खिचडी बनवल्याला मिठी काढायचं कॉन्ट्रॅक्ट, मंडप बांधणाऱ्याला मिठीचं कॉन्ट्रॅक्ट, जेवण बनवणाऱ्याला मिठीचं कॉन्ट्रॅक्ट. ज्या पद्धतीमध्ये कोविडचा घोटाळा झाला, कोविडचे कफन एखाद्याला, खिचडी एखाद्याला, अशा पद्धतीतला त्याच्यापेक्षा भयंकर मोठा घोटाळा, ज्या Mumbai च्या मराठी माणसाचे पैसे आम्ही टॅक्स म्हणून घेतो, ज्या Mumbai च्या मराठी माणसाची लाईफलाईन कुर्ला, माहीम, बांद्रे, पोयसर, आपलं पवई ह्या भागातनं जी Mumbai ची लाईफलाईन जाते, ज्या मिठी नदीच्या किनाऱ्यावरती Mumbai मराठीकर बसले, त्या मुंबईकरांच्या जीवाची पर्वा न करता त्यांना पाण्यात डुबवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तेव्हाच्या त्या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे.
एक वेगळा, याच अनुषंगाने वेगळा प्रश्न. त्याच्या जाळ्या जर्मनीवरून आणल्या होत्या, त्या जाळ्या बसवण्याचं कारण होतं घाण, जी मेलेली जनावरं आहेत, घाण आहे, ते सगळं समुद्रात थेट जाऊन मिळू नये. या जाळ्या तकलादू बसवल्यामुळं कदाचित ही सगळी जनावरं, ही सगळी घाण समुद्रात गेली असेल. आर्थिक व्यवहार झालाय तो वेगळा.
ही घाण समुद्रात जाऊन Mumbai वर दुष्परिणाम होतो तो काय?
नाही, तो तर निश्चितपणे आहे ना. आज जर तुम्ही Mumbai च्या कुठल्याही किनाऱ्यावर गेलात, आम्हाला आठवतं आम्ही लहान होतो तेव्हा माहीमच्या चौपाटीवर जायचो, आम्ही लहान होतो तेव्हा शिवाजी पार्कच्या चौपाटीवर जायचो. आज अक्षरशः त्या ठिकाणी तुम्हाला ते मोठी मोठी दगडं टाकून त्या चौपाट्या बंद केल्या गेल्या. तुम्ही माहीमच्या वेब्रिज मधनं जेव्हा बांद्राकडे जाता तेव्हा जर ओहोटी असेल आणि तुम्ही जर पाहिलं तर अनेक प्रकारची घाण तुम्हाला तिथे दिसते, कारण तिकडेच त्या जाळ्या लावायच्या. तुम्ही वरळीला गेलात तर जिथे आता अट्रिया मॉल आहे त्या ठिकाणी त्या जाळ्या लावल्या होत्या, ती तिकडनं ती घाण कोळीवाड्यातून परत समुद्रात आहे.
बोला.
त्याच्यामुळे कोळीवाड्यात राहणारा माझा कोळी बांधव जो मच्छीमारी करतो त्याच्या मच्छीमारीवरती परिणाम झाला. जर तो मच्छीमारी करत असेल तर या घाणीची मच्छी खाल्लेली मच्छी आम्हाला मिळत असेल, म्हणजे Mumbai करांना पुन्हा Mumbai त जी मच्छी मिळते ती प्रदूषणाची मच्छी मिळायला लागली. समुद्रकिनारी राहणाऱ्यांचं ज्यांचं स्वप्न होतं ते समुद्रकिनारी राहणाऱ्यांचं स्वप्न दुभंगायला लागलं, कारण घाणीचा वास यायला लागतो, लोक स्वतःच्या खिडक्या उघडू शकत नाही. प्रदूषणामुळे फर्निचर खराब होतं, प्रदूषणामुळे तुमचं कारण खारीची दमट वारा येतो, त्यामुळे एअर कंडिशन फ्रीज खराब होतात, TV खराब होतात. त्यामुळे अनेक प्रकरणाला Mumbai ला अक्षरशः या सर्व प्रकरणांमुळे घाणीत राहावं लागलं, घाणीत जावं लागलं. हा सगळ्यात मोठं दुःख आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात.
म्हणजे ही लूट केवळ आर्थिक स्वरूपाची लूट नाहीये, तर Mumbai करांच्या आरोग्याची, Mumbai करांच्या स्वास्थ्याची सुद्धा लूट आहे. या सगळ्या प्रकारामध्ये चर्चा खूप वेळेला होते, पण कारवाई खूप कमी वेळेला होताना दिसते. मला तुम्हाला तेच विचारायचंय की आता सत्ता तुमची आहे, या सगळ्या गोष्टीची चौकशी तुम्ही करू शकता. खरंच कारवाई होणार आहे की निवडणुकीच्या तोंडावर हा उपस्थित केलेला मुद्दा ठरणार आहे?
नाही, मला खरंच तुम्ही अतिशय चांगला प्रश्न सुशील विचारलात, कारण ही चौकशी आज चालू झाली नाहीये, ही चौकशी 2023 पासून चालू झाली. निवडणुकीच्या तारखा तर आत्ता लागतील, त्यामुळे आता विरोधकांनी देखील त्याचा बाऊ केलाय. विधान परिषदेमध्ये आमचे मित्र अनिल परबांनी सांगितलं की चौकशी तुम्ही 2005 पासून लावा, तीही यावर्षी मान्य केली गेली. त्यामुळे आ बैल मुझे मार जी त्यांनी केलं त्याचं आम्ही स्वागत केलं. आता ते त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी केलं का कोणाला फसवायसाठी केलं ते आता मला माहीत नाही, त्याच्या मागे इतिहास आपल्याला पाहावा लागेल चौकशी निष्पन्न झाल्यानंतर. पण
कुणाला फसवायला गेलं तर तेही जरा स्पष्ट करू द्या की.
त्याच्यामुळे ज्या पद्धतीमध्ये याची जी चौकशी आहे ही चौकशी कुठल्याही राजकीय हेतूसाठी नाही, ही चौकशी खऱ्या अर्थाने 16 आरोपी अटक केले गेले, 1-2 नाही 16. अनेक लोकांवरती गुन्हे दाखल झाले, अनेक FIR झाली, अनेक FIRच्या माध्यमातून त्या FIR मध्ये नावं आली गेली. आता मी तुम्हाला सांगतो, यामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर प्रशांत रामगुडे नावाचे अधिकारी आहेत, गणेश बेंद्रे आहेत, ताई शेट्टी आहेत, दीपक मोहन आहे, हा किशोर मोहन म्हणून आहे जो कॉन्ट्रॅक्टर आहे, जय जोशी म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे, केतन कदम म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे, भूपेश पुरोहित म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे, एक ॲक्यूट डिझाईन म्हणून कंपनी आहे, कैलास कन्स्ट्रक्शन म्हणून आहे, NA construction आहे, एक निखिल कन्स्ट्रक्शन आहे आणि JRS construction.
याच्यामध्ये 2-3 अधिकारी जर सोडले आणि एक आम्ही जर तो केतन कदम जर सोडला तर हे सगळे नॉन मराठी लोक आहेत.
म्हणजे करोडो रुपयांच्या रकमा या नॉन मराठी माणसांच्याकडे गेलेल्या आहेत,
करोडो रुपयाच्या. आणि तुमच्याबरोबर बोलायला हरकत नाही, तुम्ही फार सत्यता जनतेसमोर मांडता.
शेकडो करोडोचं.
यामध्ये काही ट्रेल असेही मिळाले आहेत की काही पैसे या ज्या काही सो कॉल्ड आरोपी आहेत या आरोपींपैकी काही लोकांनी दुबई आणि लंडनला देखील पाठवलेले आहेत.
बर.
आता ते पैसे कोणाला पाठवले, का पाठवले हा चर्चेचा विषय आहे.
नाही, मला असं कळलं की लंडनमध्ये काही लोकांची घरं पण बांधली जात आहेत.
त्याच्यामध्ये घरं पण आहेत आणि काही लोकांची हॉटेलही आहे.
तिसरं, अच्छा, हा,
त्याच्यामुळे ते पैसे खरंच कोणाकडे चालले आहेत, खरंच कोणाकडे गेले याचा तपास ईडी करेल. जे काम ईडीचं आहे ते ईडीनी करावं, याच्यामध्ये माझा काही अधिकार नाही, नैतिक फक्त जबाबदारी आहे. पण याचे देखील काही कागदपत्र मी दिलेली आहेत आणि या कागदपत्राच्या माध्यमातून सत्यता पुढे येईल. आता माझ्यासारख्या एका विधान परिषदेच्या आमदाराला किंवा कार्यकर्त्याला एकच गोष्टीची भीती वाटते की याचा आता राजकारण करून निवडणुकीच्या तोंडावर आमच्यावर आरोप केले होऊ नये. सत्यता जनतेसमोर आली पाहिजे आणि सत्यता जनतेसमोर येऊन शेवटचा आरोपी पकडला गेला पाहिजे. ह्यासाठी तुमच्यासारख्या प्रामाणिक पत्रकारिता करणाऱ्या लोकांनी देखील हा विषय लावून धरला पाहिजे, ही माझी एकदम नाहक छोटी अपेक्षा आहे.
उठा उठा, निवडणूक आली आणि घोटाळे बाहेर पडण्याची वेळ आली. निवडणुकीच्या तोंडावर घोटाळे बाहेर पडतात हे वाक्य मी सुद्धा खरं म्हणतो, कारण हीच तर ती वेळ असते आपला प्रतिनिधी कसा आहे ठरवण्याची आणि त्याला परत निवडून द्यायचं का हे आपल्या मनात निश्चित करण्याची. म्हणूनच या विषयावर, मिठीनदीच्या विषयावर त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून नव्हे तर वस्तुस्थिती समोर आणण्यासाठी म्हणून, आणि आपली Mumbai, मराठी माणसांची Mumbai, मराठी कंत्राटदारांच्याकडून उत्तम केली जावी यासाठीचा लढा लढावा लागणार आहे. मराठीच्या नावाखाली परप्रांतीय कंत्राटदाराला आणून त्यांची घरं भरत भरत आपली नवनवीन घरं आणि हॉटेल उभे करणाऱ्या माणसांना आता सांगावं लागणार आहे, उठा उठा, Mumbai जागी झाली. धन्यवाद लाडसाहेब, आपण बोललात, खूप खूप बरं वाटलं, खूप आभार आपले.